नमस्कार श्रोते हो, कथारंग बाय सानिका या कथामंचावर मी सानिका सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण ऐकणार आहोत राजेंद्र वैद्य यांच्या रंगवर्षा या लघुकथा संग्रहातून गुंफण प्रेमाची ही भावनिक कौटुंबिक कथा. या सुंदर कथेसाठी लेखकांचे मनापासून आभार. तिने नितेशच्या आग्रहाखातर चांगल्या नोकरीचा राजीनामा दिला. तिचा म्हणजे नमिताचा प्रेमविवाह होता. तिने जिद्दीने नितेशशी लग्न केलं. दोन्हीकडून विरोध होता, पण या प्रियकर प्रेयसीने त्या विरोधाला न जुमानता लग्न केलं. साहजिकच नमिता आई वडील, भाऊ भाऊजय एकूणच माहेरपणाच्या सुखाला अंतरली होती. आता नितेश नमिता खरे खुरे नवरा बायको होते. नातं बदललं होतं. त्यातच निहार झाला. काही महिन्यातच त्यांच्या दोघांच्या भूमिका आपोआप बदलल्या. नोकरीमुळे दोघांमधला दुरावा निर्माण होत होता, पण इतका विरहसुद्धा त्यांना सहन होत नव्हता. इतके त्यांचे प्रेमाचे बंध मजबूत झाले होते. नितेशबरोबर सुट्टीत बाजारहाट, हॉटेलिंग, पर्चेसिंग, सिनेमा बघणं सर्वातच नमिता गुंतलेली होती. सुरुवातीचे एकत्रपणाचे तीन चार महिने ते एका वेगळ्या धुंदीत वागत होते. जगाची पर्वा करायला त्यांना वेळच नव्हता. किंबहुना त्यांच्या स्वैर वागण्यावर कोणी आक्षेपही घेऊ शकत नव्हतं, कारण नमिता नितेशचं नातं विवाहाने सुघट आणि सुदृढ झालं होतं. एकमेकांसाठी वेळ देणं त्यांना खूप आवडायचं. सारे दिवस स्वप्नवत होते. फुलपाखरासारखे भिरभिरत होते. शरीर आणि मनाने जवळ आले होते. एकमेकांचे कधीही न दगा देणारे जीवनसाथी झाले होते. पण त्या काळात शारीरिक आकर्षण किती आणि खरं प्रेम किती हे समजत नव्हतं. तसं प्रेम फुटपट्टीने थोडंच मोजता येतं. त्यातच एक सोनेरी क्षण आला. बिनधास्त जगण्याचा खूपच मोठा अडसर आला. ते तसे कोवळ्या वयाचे किंवा अज्ञानी नव्हते, पण ते घडलंच. त्यांनी पुढलं काहीच प्लॅनिंग केलं नव्हतं की डॉक्टरचा सल्ला घेतला नव्हता अथवा साधनं वापरली नव्हती. मग असं घडणं अनैसर्गिक नव्हतं, अवांछितही नव्हतं. पण त्यांना धक्का बसलाच. एक दोन वर्ष तरी मजा लुटता यावी असं दोघांनाही वाटत होतं. तेही स्वाभाविकच होतं. नुकताच मांडलेला स्वतंत्र संसार, नोकरीमुळे ऑलवेज बिझी शेड्यूल्ड, त्यात विचार कधी करताच आला नाही.
कळत होतं, पण दोघांच्या मनात नसताना हे घडलं. नमिता, तू आई होणार, तुला हे मान्य आहे का? अरे, माझ्या थोडंच हातात होतं ते. नाही, पण मी म्हणतो सध्या नकोय. मग कधी? काहीतरीच काय बोलतोस. पहिलं दान, पहिलं मूल का नाकारायचं? मी ॲबॉर्ट करणार नाही. सोशीन सारं. स्त्री जातीला हा कालावधी खूप आवडतो. त्यांची खून नंतर मुलांच्या रूपाने असतेच. या दिवसांसाठी तर लग्न केलं ना? तुलाही मूल हवंय. तुझे डोळे, तुझी जवळीक, तुझं उत्कट प्रेम या साऱ्यातून मला कळतंय. वेलीवरचं पहिलं फूल का कोणी कुस्करतं? आपल्याला नोकरी आणि गरोदरपणा, थोडीशी कसरत होईल, पण हे आनंदाचे दिवस पुन्हा येणार नाहीत. पहिलेपणाची लज्जत काही औरच असते. नितेश, तुला नाही कळणार, ते स्त्रीलाच समजतं. तू काही काळजी करू नकोस, सारं सुखरूप पार पडेल. नमिता समजूतदारपणाने नितेशला समजावत होती. पण नमिता, केवळ भावुकपणाने हे घेऊ नकोस. मला काही त्रास होणार नाही, पण तुझ्यातून निर्माण होणारं मूल तुला कायमचं गुंतवून ठेवणार. तुझी माया अर्धी त्याला देणार आणि मला विचारणार नाहीस. असं का म्हणतोस? मूल झाल्यावर मी काय तुला सोडून जाणार आहे का? माझं तुझ्यावरचं प्रेमही किंचित सुद्धा कमी होणार नाहीये. खात्री बाळग. संसार दोघांचा असतो, मूलही दोघांचं असतं. आणखी मी पुढे काय सांगते ते ऐक. जेव्हा हवं तेव्हा मूल झालं नाही तर स्त्री दुःखी, एकलकोंडी होते. वय निघून गेल्यावर उसनं अवसान आणून मूल मिळवणं हा उद्योग करण्यापेक्षा न मागता मिळतंय ते लाख मोलाचं आहे, असा विचार कर तू. म्हणजे या सुखाचा मनमुराद आनंद तुलाही लुटता येईल. नमिता समाधानाने म्हणाली. हो, पटतंय तुझं बोलणं, पण जरा नंतर झालं असतं तरी चाललं असतं. पुन्हा तुझं तेच पालुपात. लग्नानंतर लगेच दिवस जाण्याने त्या जोडप्यात काही दोष नाहीत हे सिद्ध होतं. म्हणजे प्रथम तू आणि नंतर मी दोघेही सुदृढ सक्षम आहोत हेही लक्षात घे. निहारचा जन्म झाला. नमिताचं जगणंच बदललं. दिवसाचं काय, रात्रीचं सुद्धा तिला बाळामुळे नितेशला काही क्षण देता येत नव्हते. नमिताला मुलगा झाला. मुलाचं नाव निहार ठेवलं. नमिताला अंगाला लावणं, बाळाची आंघोळ, शेक देणं हे करण्यासाठी तिने मोलकरीण ठेवली. नमिता आणि नितेशच्या लग्नाला सक्त विरोध होता. त्यामुळे नमिताचे आई वडील नातू बघायला पण आले नाहीत. दोघांनाही खूप आनंद झाला. मागचे संवाद ते विसरले.
नमिता तिच्या पूर्वीच्या भावविश्वात रमून गेली होती. आई, जेवायला येताय ना? पान वाढलंय. नमिताची सून मंजुषा प्रेमाने हाक मारत होती. हां, माझं डोकं दुखतंय. तुम्ही जेवा, मी नंतर जेवते. मला उलटी होईल असं वाटतंय. भूतकाळाची पानं उलटता उलटता ती खूप मागे गेली. निहार दोन वर्षाचा होता. एका खाजगी कंपनीत नमिता नोकरी करत होती. एक दिवस दुपारच्या लंचनंतर फोन आला ऑफिसात. त्या व्यक्तीला नमिताशीच संपर्क करायचा होता. रिसेप्शनिस्टने लाईन जोडून दिली. नमिताने काम सुरू केलं होतं. हॅलो, आपण मिस्टर नितेश यांची पत्नी ना? हो, पण तुम्हाला हा नंबर कसा मिळाला आणि तुम्ही कोण? मी कोण ते नंतर सांगतो. तुमच्या मिस्टरांना बसने ठोकरलंय, चिरडलंय. आम्ही रस्त्यावरच्या लोकांनी त्यांना एम्स हॉस्पिटलमध्ये नेलं. तिथेच आहेत. आम्ही पण आहोत. तुम्ही ताबडतोब निघा. नमिताचा थरकाप झाला. रिसिव्हर गळून पडला. डोळे भरले. अंगाला दरदरून घाम फुटला. ती सोबत मैत्रिणीला घेऊन हॉस्पिटलला गेली. ती स्वतःला मनाला धीर देत होती. आत्ता जीव आणि हातपाय गाळून बसण्याची वेळ नव्हती. I C यूमध्ये आहेत तुमचे पती. बरं झालं तुम्ही फोन केलात. त्यांना इथे आणलत. तुमचे कसे आभार मानायचे कळत नाहीये. मी डोळ्याने ॲक्सिडेंट पाहिला. घाबरू नका मॅडम, ते कोमात आहेत. रक्त भरतायत. मी ब्लड डोनेट केलंय. आणि उपकार कसले? माझं कर्तव्य मी केलं. मी मिहीर. माझा नंबर घेऊन ठेवा. कधीही फोन करा, मी ताबडतोब येईन. असं म्हणत तो भराभर निघून गेला. कोण, कुठला अपरिचित पुरुष. केवढी माणुसकी दाखवली त्यानं. आयुष्यात अशी कितीतरी अपरिचित अनोळखी माणसं घट्ट नाती जोडून जातात, मदत करतात, निस्पृह, निशुल्क, नितांत विश्वासाने. नमिताला तिचा जिवलग असूनही नितेश जवळ जायचे धैर्य होत नव्हते. रात्री दोन ते अडीचच्या दरम्यान नितेश तडफडू लागला. त्याने तोंडाचा आ केला होता. नमिता काचेच्या दरवाजातून आत गेली. भांड्यावरून पाणी घेतलं, नितेशच्या मुखात ओतलं आणि आणि हालचाल संपली. नळ्या काढल्या गेल्या. मॉनिटर काढलं. एक पांढरं कापड नितेशच्या देहावर घालण्यात आलं. मॅडम, सॉरी, आम्ही त्यांना वाचवू शकलो नाही. म्हणजे? डॉक्टर?
तुमचे मिस्टर ऑफ झालेत. जबर मार लागला होता. ती एकटीच होती. नवऱ्याचं प्रेत नेण्याची व्यवस्था करणं आवश्यक होतं. ती खिडकीतून बाहेर बघत होती. आतलं दुःख तिचं तिलाच नकोसं झालं होतं. सहनही होत नव्हतं. खोलीत एकटी असूनही मोकळं रडू शकत नव्हती. ती भूतकाळात गेली. नव्हे, भूतकाळाने तिला पछाडलं. सारं सारं आठवत राहिली. निलेशच्या अपघाती निधनानंतर नमिता एकटीच राहत होती. अवतीभोवती असुरक्षित वातावरण. निहार तीन चार वर्षाचा, तो सारखा विचारायचा, पप्पा कुठे आहेत? मम्मी, आपण असंच दोघंजणं राहायचं? नमिता हो म्हणायची. नमिता ज्या कंपनीत पूर्वी होती त्याच कंपनीत पुन्हा जॉब करू लागली. त्याशिवाय पोटापाण्याचा प्रश्न सुटणार कसा? तिलाही आता नितेश शिवाय जगण्याची सवय झाली. माहेर सासरचं कोणीच मदतीला आलं नाही. नको ती ब्याद म्हणून कोणताच नातलग संबंध ठेवीना. कंपनीतल्या पुरुषांचे चेहरे तिला आकर्षित करू लागले. ती जेमतेम बत्तीस वर्षाची होती. तिला स्वतःलाच ती विचारायची, दुसरं लग्न करशील का? अशा एकांगी जगण्यात काय तथ्य आहे? वेळेवर निर्णय घे. अजून खूप आयुष्य जगायचंय. रात्री तिला एकट्याने झोप यायची नाही. निहार शांत झोपी जायचा. एका मध्यरात्री तिला फोन आला. तिला उठवेना, पण रिंगच्या आवाजाने निहार उठेल म्हणून तिने फोन उचलला. हॅलो मॅडम, मी मिहीर बोलतोय. ओळखलात का आवाज? नाही, पण आवाज ओळखीचा वाटतोय. एवढ्या रात्री मला फोन का केला? मी मी मिहीर बोलतोय. हां हां, आलं लक्षात. बोला, माझ्याकडे काही काम आहे का? हो. नाही म्हणजे तुमची एकदा भेट घ्यायची आहे, तुमच्याशी बोलायचं, त्यासाठी. तुम्ही तुम्ही काय? पुढे बोला ना. तुम्ही बोलल्याशिवाय तरी मला काय समजणार कसं? असं करा, उद्या त्या हॉस्पिटलला या तुम्ही, मग बोलू. त्याने फोन बंद केला. नमिताला होकारही त्याने समजून टाकला. भेटीचं आमंत्रण दिलं. नमिताची झोपच मात्र उडाली. हा मिहीर कशासाठी बोलवतोय? तो कारण का सांगत नाहीये? लफंगा भामटा तर नसेल? कुणावर भरोसा ठेवण्यातही अर्थ नाही. मी एकटी आहे हे त्याला ज्ञात आहे. त्याचा गैरफायदा तर घेणार नाही ना तो?
तो त्याच्याबद्दल काहीच बोलत नाही. असं का? आपण दुसरं लग्न करावं का? म्हणजे सेफ लाईफ मिळेल. पण कुणाशी? आपला निहारसुद्धा मोठा होणार. त्याला तो माझा दुसरा नवरा स्वीकारेल का? या उलट त्याला मुलं मुली असतील तर त्यांना मी सांभाळू का? आगीतून उठून फुफाट्यात तर पडणार नाही ना आपण? निहारशी त्याचं पटेल का? त्याला तो बाप म्हणेल का? काल ठरल्याप्रमाणे नमिता मिहिरला भेटण्यासाठी हॉस्पिटलच्या बाहेर उभी होती. इतक्यात तिला बाईकवरून येणारा मिहिर दिसला. पहिल्याच बैठकीत हॉटेलमध्ये चहापान करताना मिहिरने विषय काढला नाही. वरवर गप्पा झाल्या, पण त्या भेटीत त्याचा आकर्षक चेहरा, प्रभावी व्यक्तिमत्व, मोकळं हसणं हे सारं नमिताला आवडलं. ती मिहिरकडे ओढली गेली. मग हळूहळू जवळीक वाढली. हॉटेलिंग, शॉपिंग सारं सुरू झालं. नकळतपणे त्यांचे मनातले प्रेमाचे पक्षी एकमेकांच्या चोचीत चोच घालून तृप्त व्हायला लागले. नमिता, माझ्याशी लग्न करशील? तू मला खूप आवडतेस. अभावितपणे पण त्याच्या बोलण्यातल्या ठाम निश्चयाने नमिता गोंधळून गेली. तिला मनातून हे अपेक्षित होतं, पण बोलण्याचा धीर होत नव्हता. आज मिहिरनेच विषय काढला. पण माझा मुलगा लहान आहे. निहार माझा एकमेव आधार आहे. त्याला मला तोडता येणार नाही. तुम्ही त्याची जबाबदारी घ्याल का? आणि तो तुम्हाला वडील म्हणून स्वीकारेल का? हो, हे सगळे प्रश्न आहेतच. पण मला घाईघाईने उत्तर देऊ नका. मी एकटाच आहे. लहानपणीच आईवडील गेले. मी पोरका झालो. बाजारात सगळं मिळतं, मिळत नाही ते प्रेम आणि प्रेम करणारी माणसं. नमिता अंतर्मुख झाली, गोंधळून गेली. हॉटेलातली बैठक इथेच संपली, अनिर्णयित. तिला नितेशने असंच प्रपोज केलं होतं, याच हॉटेलात. ते सारं आठवलं. नंतर परत फोनाफोनी सुरू झाली. पण निहारला आई दुसरं लग्न करतेय हे पसंत नव्हतं. एक दोनदा कळतेपणे तो नमिताशी भांडला होता. तुझा जर होकार असेल तर मी घर सोडून जाईन. तू खुशाल जा त्यांच्याकडे आणि मला विसर, म्हणजे तसंच होईल. नमिता, तू असं कर, तू त्याला वसतिगृहात शिक्षणासाठी ठेव. मी फीज भरेन. माझा मुलगाच असेल ना तो. आणि एक गोष्ट आहे सांगायची.
तू मी विना लग्नाचे एकत्र राहू शकतो. मिहिरने पर्याय सुचवला. नमिताला पटलं. तिने त्याला बोर्डिंगमध्ये ठेवलं. शेवटी निहारचा अडसर दूर झाला. नमिताने मिहिरशी लग्न केलं. अचानक निहारचे फोन येणं बंद झालं. नमिता फोन करायची, पण तो उचलत नसे. त्याचा मनातून राग होता मिहिरवर. तीन चार वेळा नमिता प्रत्यक्ष भेटीला गेली, पण निहार तुटक तुटकच बोलला. नमिता प्रत्येक वेळी दुःखी अंतःकरणाने परत आली. आता ती मिहिरची बायको होती. काही गरजा भागवण्यासाठी तडजोड करावीच लागते, तशी नमिताने केली होती. पण निहार आपल्याशी असा का वागतो हे कळत नव्हतं. दिसामासाने नमिताला दोन मुलगे झाले. मिहिरच्या संसारात आनंदाची बरसात झाली. वयाच्या चाळीशी दरम्यान लग्न होऊन अनपेक्षितपणे नमिता गर्भवती झाली. तिने मुलगे झाल्याचं निहारला कळवलं. तुला दोन भाऊ आहेत. कोणतीच प्रतिक्रिया न देता निहारने फोन कट केला. त्यांनी आपली मुलं बघावी, त्याच्या मनात त्यांच्याबद्दल प्रेम वाटावे म्हणून तिने मिहिरला आणण्यासाठी हॉस्टेलवर पाठवलं, पण व्यर्थ. निहारने स्पष्ट नकार दिला. ही तुमच्या घराची चावी तुझ्या आईने दिली आहे. तिला काहीही नकोय त्या घरातलं, मिहीर म्हणाला. काळ पुढे पुढे सरकत होता. नव्या संसारात दोन बाळांमध्ये नमिता पूर्वीचं सारं विसरली. हळूहळू तिने निहारला फोन करणंही बंद केलं. निहार डॉक्टर झाला. हॉस्पिटलमध्ये इंटर्नशिप करायला लागला. ते मात्र त्याने आनंदाने सांगितलं, आई तूच मला घडवलंस आणि दूर का गेलीस? काही दिवसांनी निहारने लव्ह मॅरेजचा प्रस्ताव आईसमोर मांडला. त्या मुलीला त्याच्या त्या घरी बोलवून आईची आणि तिची भेट घडवून आणली. नमिताने होकार दिला. नंतर कोर्ट मॅरेज करून निहार व स्वप्ना अमेरिकेला रवाना झाले. नमिता मात्र मनात विद्ध पक्षासारखी तडफडत राहिली. त्याला माया देता आली नाही म्हणून. तसंच त्याचं वाढत जाणंही तिला पाहता आलं नाही. आज तो लग्न करतोय आणि मला बोलवतोय, हे काय कमी आहे का? यथावकाश नमिताच्या मुलांचीही लग्न झाली, पण आपलेपणा वाटत नव्हता. तिला निहारची बायको स्वप्नाच सून वाटत होती. सुनेच्या हाकेने नमिताची भावसमाधी भंगली. ती भानावर आली. जेवायला उठली. संध्याकाळी तिला निहारला भेटायला जायचं होतं. आई, तुझाही पासपोर्ट व्हिसा काढलाय. तू पण यायला हवी आमच्याबरोबर, आम्हा दोघांना.
अरे पण तुझ्या माझ्यात परकेपणाची एक भिंत आहे, ती कशी तोडणार? मी इथे संसारात गुंतली आहे रे, आणि मिहिरला विचारावं लागेल आधी. ते तू काहीही कर, तुझ्या नवऱ्याला आणि माझ्या त्या बापाला घटस्फोट दे आणि माझी आई म्हणून माझ्याबरोबर चल. ठीक आहे, मी घटस्फोट काही देणार नाही, कारण आमच्या प्रेमाची गुंफण अगदी घट्ट आहे. तुझे वडील वाचण्यासाठी मिहिरने खूप प्रयत्न केले. मला क्षमा कर निहार, मी काही दिवसांसाठी येते, पण मिहिरला सोडून जाणं मला पटत नाही. रिसिव्हर तसाच कानावर ठेवून नमिता फोनजवळ उभी होती. सून म्हणाली, आई फोन तरी खाली ठेवा, उगीच क्लायमॅक्स वाढवू नका. तुम्ही निहार भाऊजींबरोबर जा, आम्ही बाबांचं सारं नीट करू. निहारचं फोनवरचं संभाषण आणि इथल्या तिच्या सुनेचं बोलणं ऐकून नमिताला भडभडून आलं. तिने तिथेच सुनेला घट्ट मिठी मारली. तिन्ही मुलं आणि मिहीर, सुना सारंच जपायचं होतं. ते योग्यच होतं. ती निघाली घर सोडून निहारकडे. दोन्हीकडे जीव तुटत होता. सारी आपलीच आहेत. प्रेमाची गुंफण अधिक सुंदर वाटली आज नमिताला. श्रोते हो, कशी वाटली कथा? कथा संपूर्ण ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद. कथा आवडल्यास कथेला लाईक द्या, तसेच त्यावरचे तुमचे कमेंट्स करायला विसरू नका. अशाच वेगवेगळ्या कथांचा श्रवणीय आनंद घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच नवीन कथांचे नोटिफिकेशन लवकर मिळतील. चला तर पुन्हा भेटू नवीन कथेसह. तोपर्यंत keep smiling and keep listening.